Happy Holi.
Hindu धर्मातील होळीनंतर येणाऱ्या रंगपंचमी निमित्त सोलापूर शहरातील विविध कॉलनी गल्लीमध्ये रंगपंचमीचा सण मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी बच्चे कंपनीसह महिलांनी एकमेकांना रंग लावून रंगपंचमी सणाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान सर्वत्र इको फ्रेंडली रंग उधळून रंगपंचमीचा सणाचा उत्साह द्विगुणित करण्यात आला. बालगोपाळांनी पिचकारीच्या माध्यमातून एकमेकांना रंगवले तर महिलांनी इको फ्रेंडली रंग उधळल्याचे दृश्य पाहावयास मिळाले. शहरातील अनेक कॉलनीत आणि घराघरांमध्ये रंगपंचमीचे हेच चित्र पाहावयास मिळाले.
ए, रुक रुक. अरे
ए, इधर देखो सब जन, फोटो निकाल.
काय?
नको बाय.